हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा कसा आहे, काय आहे. बाहेर खूप म्हणजे खूप पाऊस पडतोय, 3 दिवस झाले. बाहेर पाऊस असल्यावर आपल्याला काय काय चमचमीत खायची इच्छा होते. तर बघा मी आज काय चमचमीत बनवणार आहे. ब्लॉग कंटिन्यू करा, समजेल तुम्हाला काय बनवणार आहे काय नाही ते दाखवते मी तुम्हाला. तर मित्रांनो इकडे बघा, मी इथे कुकरला बटाटे लावलेले आहेत आणि इकडे बेसनचं ग्रेव्ही बनवून घेण्यासाठी बेसन घेतलं आहे. ह्या वाटीने मी 2 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद, तिखट आणि हे टाकलेलं आहे आणि ते टाकलेलं आहे लसूण आणि अद्रक, कोथिंबीर, थोडंसं कढीपत्ता टाकलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर टाका. मेन म्हणजे मिरची टाकलेली आहे. तर बघा, चला पुढे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी थोडं थोडं पाणी टाकून असं बनवून घेतलेलं आहे कन्स्ट्रक्ट. तर हे अशा पद्धतीने तुम्ही ठेवायचे. जास्त पातळ जर केलं ना तर मग वडापाववर ते लहर येणार नाही आणि ते <clears throat> व्यवस्थित होणार नाही. तर तुम्ही बघू शकता या गुटळ्या मात्र राहिल्या नाही पाहिजेत. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही करून घ्या. इथे मी 2-3 चमचे तेल घेतलेलं आहे गरम करायला. जर तेल गरम झालेलं आहे तर मी त्याच्यात मोहरी आणि थोडंसं जिरं टाकणार आहे. आणि यानंतर जो आपण मसाला करून घेतला आहे होय, इकडे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. इकडे मिरची पण घेतली आहेत खाण्यासाठी तळून. असं आपलं रेडी आहे. तर मित्रांनो मी इथे वडे बनवून घेतलेले आहेत. आता तळण्यासाठी सोडते. हे बघा, अशा पद्धतीने वडे मी सगळे तळून घेतलेले आहेत. आणि या गरमागरम वडापाव खायला कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.